लढेंगे, जीतेंगे. हम सब लड़ेंगे. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लढेंगे, जीतेंगे. हम सब लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की कोण म्हणता देत नाही? लढेंगे, जीतेंगे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाज मागील अनेक वर्षापासून मराठ्यांना OBCमधलं आरक्षण मागतोय. सरकारनं नवी मुंबई वाशी या ठिकाणी आल्यानंतर मराठ्यांना सगळे सोयरे अध्यादेश काढू असं आश्वासन दिलं आणि मराठ्यांना गावाकडे पाठवलं. परंतु अद्यापपर्यंत मराठ्यांना सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढून आरक्षण दिलेलं नाही. म्हणून महाराष्ट्रातील मराठ्यांनी ठरवलं आहे की ज्या सरकारनं आम्हाला फसवलं आहे त्या सरकारला येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये धडा दाखवायचा, धडा शिकवायचा. म्हणून आज धाराशिव लोकसभेची मिटिंग शासकीय विश्रामगृह या ठिकाणी ठेवली होती. या मिटिंगमध्ये असं ठरलं आहे, धाराशिव लोकसभेमध्ये 1000पेक्षा जास्त उमेदवार हे मराठ्यांचे उभ्या करणार आहेत. नुसतं मराठ्यांचेच नाही तर OBC, SC, ST सर्व बांधव आमच्याशी संपर्क करत आहेत. आम्ही सुद्धा फॉर्म भरू आणि या सरकारला धडा शिकवू, कारण त्या सर्व बांधवांना माहीत आहे मराठा समाजाला आरक्षणाची नितांत गरज आहे, परंतु हे सरकार देत नाही. जर हे सरकार मराठ्यांना फसवत असलं तर आमच्यासारख्या छोट्या घटकाला किती मोठ्या प्रमाणात फसवल. म्हणून ते सुद्धा समाज बांधव आमच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून उभे आहेत. लवकरच आम्ही या सरकारला येणाऱ्या काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा आजच्या बैठकीमध्ये ठराव झालेला आहे आणि तो ठराव मराठ्यांनी सर्वानुमते संमत केलेला आहे. अशी आमची इथून पुढची रणनीती आम्ही आता तुम्हाला सांगत नाही, पण पुढच्या काळामध्ये नक्कीच आम्ही ती रणनीती तुमच्या सगळ्यांच्या समोर येईल आणि सरकारला मग मात्र घाम फुटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व महिलांना मी आत्ता इथून एक विनंती करते आहे की आपल्या मुलांच्या भविष्यकाळासाठी, आपल्या भविष्यकाळासाठी, मराठा आरक्षणासाठी मनोज भाऊ जरांगेच्या आपण पाठीशी राहून आपल्याला आज उमेदवार उभे करायचे आहेत. तर आपण सर्व महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि खरंच आमचा मराठा आरक्षणाचा मोठा प्रश्न यांनी असा गंभीर करून टाकलेला आहे. त्यामुळे आम्हाला नेहमी खोटे आश्वासनं देऊन आमच्या मराठा आरक्षणावर नेहमी आम्हाला खोटं बोलून जे प्रत्येक ह्याला आम्हाला अनुभव आले, त्यामुळं आज आम्ही हा गनिमी कावा म्हणजे आमचे उमेदवार उभे करत आहोत.
काय आज काय काय झालं नेमकं?
आज आमची एक मीटिंग होती सकल मराठा समाजाची, त्याच्यामध्ये ठरलं की उमेदवार उभे करणं.
आज या ठिकाणी धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून आज या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित राहिलेले होते. या ठिकाणी आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचारधारेशी संलग्न असलेले 1000पेक्षा जास्त उमेदवार लोकसभेला उभा करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. ज्या ठिकाणी पैशाची आर्थिक कमतरता आहे तिथून आम्ही लोकवाट्यातून सर्वत्र उमेदवार उभा करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आजपासून प्रत्येक बूथवर 10 यूथ, कमीत कमी 10 लोकांची नियुक्ती करणार आहोत. कारण बूथ कमिटी आमची मजबूत असेल तर लोकसभेमध्ये आम्हाला विजय नक्कीच मिळेल. आता या 1000 लोकांमधून किंवा 1000पेक्षा जास्त उमेदवारांमधून मनोजदादा जरांगे पाटील ज्या उमेदवाराचं नाव पुढे करतील, ज्या उमेदवाराला निवडून आणा म्हणतील, त्या उमेदवाराला संपूर्ण उमेदवार, संपूर्ण मराठा समाज एकमुखाने निवडून आणेन, जेणेकरून तो उमेदवार मराठा समाजास OBCमधून आरक्षण मिळण्यासाठी संसदेत हा संघर्ष करेल आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देईल, असा आम्ही उमेदवार उभा करण्यास ठरलेला आहे. आता वकील बांधव म्हणून आमच्या सर्व तालुक्यातील ज्या त्या ठिकाणच्या वकिलांनी जे उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याची, त्यांना सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. मराठा आंदोलनामध्ये अनेक वकील बांधवांनी मराठा समाजासाठी मोफत केसेस लढवल्या होत्या. याचप्रमाणे या ठिकाणी जे उमेदवार असतील त्यांना कायदेशीर मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तालुका कोर्टातील वकील त्या ठिकाणी मराठा बांधवांना मदत करणार आहेत. आणि अंतिम ज्यावेळेस उमेदवारी दाखल करायची असेल त्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात बाजूला जिल्हा न्यायालय आहे, तिथे मराठा समाजाचे वकील त्या फॉर्म भरतेवेळी तो फॉर्म बरोबर आहे का, त्यात काही त्रुटी आहे का याचीही पाहणी करणार आहेत. अशा पद्धतीने वकिलांचा या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा आहे. मराठा समाजाचे वकील या आंदोलनामध्ये संपूर्णपणे सहभागी आहेत. मी भारत राष्ट्र समिती पक्षाचा जिल्हा समन्वयक होतो, परंतु मी मराठा समाजासाठी आज भारत राष्ट्र समिती पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. भारत राष्ट्र समिती पक्ष आणि सर्व राजकीय पक्ष आज मी सोडलेले आहेत आणि मी पूर्णपणे माझ्या मराठा समाजासोबत आहे. अनेक वर्षापासून मी मराठा समाजासाठी लढत आलेलो होतो, त्यावेळेस माझ्याकडे पक्षांचे पदं होते, परंतु आज समाजाची इच्छा आहे, समाजाची मागणी आहे की सर्व राजकीय पक्ष सोडून समाजासाठी खंबीरपणे लढायची आणि मी माझ्या समाजासाठी सर्व राजकीय पक्ष सोडलेले असून मी माझ्या समाजासाठी पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. धन्यवाद.